तर आपण ही शीट बघतोय ना, ही एका बिबट्याची शीट आहे. बिबटा वाघ असतो त्याची शीट आहे ही. आणि ह्या शीटमध्ये मला खूपशी हाडं सापडली आहेत एका रानडुकराची. ह्यात त्याची केसं पण लागलेली आहेत सगळी. रानडुकराची केसं वगैरे सगळी त्यात त्याच्या शीटमध्येच आहे. सुकलेली आहे ही शीट खूप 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 म्हणजे खूप दिवसापूर्वीची शीट्स आहेत ही. ह्यात बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो हाडं. हे पाहू शकता, त्यात एक हाड दिसतोय आपल्याला आणि त्यात केस आहेत सगळी एका रानडुकराची. त्यात हाड बघा, वरतीच वरतीच हाड आहे तो. हे काय, हे बघा, हा वरती एक हाड आहे रानडुकराचा. ह्यात पण आपण पाहू शकतो हाडांचे तुकडे तुकडे झालेले आहेत भरपूरसे. हा बघा, हाड कसा लटकतोय बघा. काढून दाखवतो मी. एकदम कडक हाड आहे. कुठे पडला तो हाड? हे पाहू शकता, यात एक हाड आहे, क्लिअरली दिसतोय. हा एक हाड आहे.